अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दशा झालेल्या जीवनाला दिशा देणारा गुरु म्हणजे माझे स्वामी. श्रद्धा सगळ्यांवर ठेवा, फक्त विश्वास मात्र माझ्या स्वामींवर ठेवा. मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. स्वामी म्हणतात, जे झालंय ते होतंय, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. स्वामी म्हणतात, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. चांगला वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो. माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा माणसाची सुंदरता दाखवते. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, ते खरं आयुष्य जगायला शिकलं. स्वामी म्हणतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.